आणि यानंतरची बातमी आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या मीरा भाईंदर दौऱ्यासंदर्भामधली. Raj Thackeray आता उद्या मीरा भाईंदरचा दौरा करणार आहेत. दौऱ्याआधी मीरा भाईंदरमध्ये आता जोरदार बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली आहे. वाघ येतोय अशा आशयाचे बॅनर सध्या मनसेकडून मीरा भाईंदरमध्ये लावण्यात आलेले आहेत. याच मीरा भाईंदरमध्ये काही दिवसांपूर्वी मनसेनं मोर्चाची हाक दिलेली होती आणि त्यानंतर मोठं रणकंदन माजलेलं होतं. मोठा पोलिसांचा फौजफाटा सुद्धा मीरा भाईंदरमध्ये तैनात करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर अखेर उद्या मनसे अध्यक्ष Raj Thackeray स्वतः मीरा भाईंदरचा दौरा करणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, नेमकी कशा पद्धतीने आता राज ठाकरेंच्या दौऱ्याची तयारी करण्यात आलेली आहे आणि काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सिद्धेश, आता मीरा भाईंदरमध्ये वाघ येतोय अशा आशयाचे बॅनर जे आहेत ते सर्व मीरा भाईंदर या ठिकाणी लावण्यात येत आहेत. तर पाहायला गेलं तर Raj Thackeray हे उद्या मीरा भाईंदरच्या दौऱ्यावर आहेत. उद्या नित्यानंद नगर शांती गार्डन समोर जे आहे ते जाणार आहेत संध्याकाळी 6 वाजता. तर पाहायला गेलं तर मीरा भाईंदर हे संपूर्ण राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये मीरा भाईंदरचं चर्चा जी आहे ती सध्या झाली होती, कारण की हिंदी मराठी वाद जो आहे तो सुरू झाला होता आणि त्यानंतर मात्र एका व्यापाऱ्याने मराठी बोलण्यास नकार दिली होती. त्याला मनसैनिकांनी आपल्या स्टाईलमध्ये चोप देखील जो आहे तो दिला होता. त्यानंतर मात्र एक मोठाच त्या ठिकाणी जो आहे सीन झाला होता आणि खरं पाहायला गेलं तर त्यानंतर आता Raj Thackeray मीरा भाईंदरचा दौरा करणार अशा पद्धतीची बातमी आल्यानंतर 18 तारीख ती त्यांनी या आठवड्याच्या सुरुवातीला जाहीर केली होती आणि मात्र आता उद्या जे आहे Raj Thackeray संध्याकाळी 6 वाजता मीरा भाईंदरमध्ये जात आहेत. सर्व मराठी माणसांना, मनसैनिकांना त्या ठिकाणी भेटणार आहेत आणि सोबतच त्या ठिकाणावर ते काय बोलतात किंवा काय आदेश देतात हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
बर.
सध्या सगळेच पक्ष जे आहेत मीरा भाईंदरच्या विषयाला घेऊन अत्यंत मीरा भाईंदरचा विषय जो आहे तो उचललेला होता आणि त्यामध्ये आता स्वतः Raj Thackeray उद्या पोहोचणार आहेत तिकडे.
हा. हो हो, खरंय.
सिद्धेश.
नक्कीच धन्यवाद शुभम, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.